जय जय रघुवीर समर्थ. देव म्हणतो, आज मी नेहमी तुझ्या सोबत आहे. याची आठवण म्हणून काही मूर्त्या तुमच्या घरी दिसतील. यावर्षी तुमचे जीवन अधिक पैसे, चांगले आरोग्य, अंतहीन आनंद, आश्चर्य आणि वास्तविक प्रेमाने भरेल. मला आठवते जेव्हा मी देवापासून दूर होते आणि माझे जीवन गोंधळलेले होते, पण जेव्हा मी समर्थांना भेटले आणि माझे सर्व काही बदलले. होय, समर्थ तुला सांगत आहेत, तुम्ही स्वतंत्र यश भरपूर प्रमाणात नवीन काळात जात आहात. कठीण काळ संपला आहे, एक नवीन सुरुवात होत आहे. तुम्हाला जे हवे आहे ते मी तुम्हाला विशेष मार्गाने देईन आणि तुम्हाला सुरक्षित ठेवीन. तुम्हाला कळेल की मी देव आहे जो काहीही करू शकतो. बाळा, लक्षात ठेव, मी देव आहे जो क्षमा करतो आणि तुझ्यावर प्रेम करतो. मी तुझ्यासाठी नेहमी संकटात धावून येतो. विश्वास ठेव, प्रार्थना कर, देवाचे नाम घेत राहा. तुम्ही माझी प्रिय मुले आहात जी पुढे चमत्कार पाहतील. तुमच्या आयुष्यात या आठवड्यात तुमचा पैसा दररोज वाढेल. तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्या नातवंडासाठीही ते पुरेसे ठरेल. देव म्हणतो, तू माझा भक्त आहेस म्हणून मी तुम्हाला माझ्या नामस्मरणाची शक्ती दिली आहे. माझ्यावर विश्वास ठेवून शत्रू आणि त्याच्यासाठी काम करणाऱ्यांविरुद्ध लढा, प्रार्थना करत राहा. तू केलेली प्रार्थना वाया जाणार नाही, हे नेहमी लक्षात ठेव. देवाची शांती जी आपल्यापेक्षाही चांगली आहे हे समजून घ्या. आपल्या हृदयाचे आणि मनाचे रक्षण करा. भगवंताच्या प्रेमात आणि कृपेत जगून घ्या आणि इतरांनाही जगू द्या. देव म्हणतो, प्रिय बाळा, मी तुला खूप चांगल्या गोष्टी देईन. हसू, पैसा, चांगले आरोग्य. मी तुमच्या शरीरात आणि मनाने सुरक्षित शांत वाटेल असे काहीतरी लवकरच देणार आहे. देवाला तुमच्या आयुष्यात येऊन चमत्कार करायचा आहे. तुमचे हृदय देवासमोर उघडा आणि त्याला तुमचे घर बदलू द्या. त्याला तुमच्या जीवनाच्या प्रत्येक भागात चांगले बदल घडवून आणून त्यामुळे देवाचे नाव सतत घेत राहा. तुम्ही तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय सद्गुरू टाईप करा. उद्याचा दिवस तुमच्यासाठी खूप मोठा आहे. तुम्ही विचारात असलेल्या गोष्टींसाठी सज्ज व्हा. लवकरच तुम्हाला तुमच्या आयुष्यातील चांगले आरोग्य, पैसा आणि प्रेम मिळेल. मोठ्या पावसाच्या वादळाप्रमाणे तुमच्याकडे येणाऱ्या अनेक चांगल्या गोष्टी विजय आणि यशाची तयारी करतील. देव तुम्हाला या आठवड्यात तिप्पट आशीर्वाद देणार आहे, कारण त्याच्याकडे अशक्य असं काहीच नाही.
देव म्हणतो, मी तुम्हाला माझ्या दयाळूपणाने आश्चर्यचकित करणार आहे. मी आधीच तुम्हाला उपचार, स्वातंत्र्य, भरपूर पैसे देण्याची योजना केली आहे. खरे प्रेम लवकरच तुझ्या आयुष्यात येणार आहे. पुढचा हा महिना आनंदाचा असेल, बरे होण्याचा असेल, काहीतरी चांगले घडण्याचा असेल. पुढचा महिना तुम्हाला आनंदाने भारावून टाकेल. परमेश्वर सांगतात, जो भक्त हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहील त्याच्या सर्व इच्छा समर्थ स्वतः पूर्ण करतील. देव म्हणतो, हा आठवडा संपण्यापूर्वी पैसे तुमच्याकडे कधीही न संपणाऱ्या नदीप्रमाणे येतील. तुमचे पैसे दिवसेंदिवस तुमचे पैसे दिवसेंदिवस वाढत जातील. प्रेम, पैसा, आरोग्य यामध्ये तुम्ही खरोखरच आनंदी व्हाल. तुम्ही एका मोठ्या यशाच्या काठावर आहात, जे तुम्हाला चांगले करू इच्छित नसलेल्या लोकांना आश्चर्यचकित करेल आणि तुमचे जग कायमचे बदलेल. देव सांगतो, प्रिय बाळा, तुमची जिंकण्याची वेळ आहे. तोटा, निराशा, कर्ज सर्व काही नाहीसं होणार आहे. शांतपणे बोला किंवा मग टाईप करा, परमेश्वर माझ्यासोबत आहे. परमेश्वर माझ्या भाग्यात चमत्कार करणार आहे. मी परमेश्वराचे लाडके मूल आहे. देवाकडून हे आशीर्वाद मिळवण्यासाठी कृपया हा पवित्र संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. त्यासाठी जास्त मेहनत न करता तुम्हाला भरपूर पैसे मिळतील, तुमची संपत्ती वाढेल आणि तुमच्याकडे सहज पैसे कायम येत राहतील. देव म्हणतो, मी तुम्हाला चमत्कार, आशीर्वाद आणि सुधारणा पाठवत आहे, जेणेकरून तुमच्या जीवनातील प्रत्येक भागात खरोखर चांगले करू शकता. मी एक देव आहे जो चांगले लोक वाईट लोक हे बघून बरोबर त्यांचं फळ त्यांना देतो. माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुमच्यासाठी चमत्कार पाठवत आहे. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा शक्तिशाली संदेश लाईक करा. समर्थ म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेव, मी तुला कधीच निराश करणार नाही. तुझी वेळ आली आहे. पैसा, आनंद आणि यांसारख्या अनेक चांगल्या गोष्टी आहेत. यश, पैसे तुमच्याकडे सहज येतील. घडणाऱ्या गोष्टींवर लक्ष ठेवत राहा, कारण यातून तुम्हाला अनेक संधी प्राप्त होऊ शकतात. आज मी तुम्हाला दुःखाला सामोरे जाण्याची गरज नाही याची खात्री करून देणार आहे. तुमचे दुःखी अश्रू आनंदाच्या अश्रूंमध्ये बदलणार आहेत. तुझ्या सर्व वाईट समस्या चांगल्या गोष्टींमध्ये बदलणार आहेत. तुला देखील याची गरज असल्यास किंवा देवाच्या शक्तीची गरज असल्यास परमेश्वरा माझ्या भाग्यात तुमची कृपा करा असे टाईप करा.
देव म्हणतो, मी एक देव आहे जो अशक्य वाटणाऱ्या गोष्टी करण्यात खरोखरच चांगला आहे. माझ्यावर विश्वास ठेवा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात बरेच चमत्कार घडताना दिसतील. मी तुमची सुरक्षित जागा आहे, तुमची शक्ती आहे आणि जेव्हा तुम्हाला मदतीची गरज असते तेव्हा मी तिथे असतो. मी सर्वात शक्तिशाली देव आहे आणि मी तुमच्या कल्पनेपेक्षाही अधिक चांगले करू शकतो. या आठवड्यादरम्यान मी तुम्हाला तिप्पट आशीर्वाद मिळण्याची खात्री देणार आहे. तुमच्या बँक खात्यात भरपूर पैसे असतील आणि खरोखर काहीतरी आश्चर्यकारक घडेल. तुम्ही आजारी असल्यास किंवा तुम्हाला पैशांची गरज असल्यास, उदास वाटत असल्यास हरकत नाही. हे जाणून घ्या की परमेश्वर नेहमीच तुझ्याबरोबर आहे आणि तो तुला कितीही मोठ्या संकटात एकट्याला सोडणार नाही. तुमचे शरीर निरोगी बनवण्यासाठी, तुमचे ऋण काढून टाकण्यासाठी, तुमचे नातेसंबंध दुरुस्त करण्यासाठी आणि तुमच्यासाठी वाईट गोष्टी करणे थांबवण्यासाठी तुम्हाला मदत करण्यासाठी तुझा देव तुझ्या खोलीत आला आहे. शेवटपर्यंत एकत्र राहा. तुम्हाला हवे असलेले घर, तुम्हाला हवी असलेली नोकरी, तुम्हाला शोधत असलेले प्रेम आणि तुम्हाला हवे असलेले पैसे तुमच्याकडे धावत येतील. शेवटपर्यंत एकत्र राहा. योग्य वेळ कधी आहे हे मला माहीत आहे, यावर विश्वास ठेव. तुमचा देखील तुमच्या परमेश्वरावर विश्वास असल्यास या शक्तिशाली व्हिडिओला लाईक करा आणि जो भक्त संकटात आहे त्या भक्ताला हा पवित्र संदेश शेअर करा. पुण्यवंत व्हाल. देव या क्षणी तुला सांगत आहे, पुढील तीन मिनिटे तुझ्यासाठी खूप महत्त्वाची आहेत. यामुळे तुझे कर्ज, गरिबी कायमची दूर होईल आणि तुझ्या कल्पनेपेक्षाही तुझ्याकडे जास्त धन येईल. कृपया देवाला टाळू नका, कारण तुमचा देव स्वार्थी नाही. तो तुमच्या इच्छा पूर्ण करायला आलेला आहे. देवाचे चमत्कार तुमच्या शरीराला बरे करतील, तुटलेले नाते सुधारतील, तुम्हाला बऱ्याच चांगल्या गोष्टी मिळवून देतील. तुम्हाला कधी दुखापत होते हे देव जाणतो आणि तुमच्या प्रार्थना ऐकतो. देव तुम्हाला अशा चमत्कारांचा आशीर्वाद देईल ज्याची तुम्ही कधीही अपेक्षा केली नसेल. आज रात्री तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी काही आश्चर्यकारक घडणार आहे. हा उपचाराबद्दल आणि आश्चर्यकारक आश्चर्याचा काळ असेल. तुम्ही प्रार्थना करत आहात आणि त्या प्रार्थना ऐकल्या गेलेल्या आहेत. तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात मोठा बदल पाहण्यासाठी सज्ज व्हा. तुमची नोकरी, पैसा, आरोग्य, नातेसंबंध, हे सर्व शक्य वाटणाऱ्या मार्गाने सुधारतील. प्रिय बाळा, देव तुझ्या हृदयाचे दार ठोठावत आहे. त्याला तुमच्या आयुष्यात येऊ द्या आणि तुम्ही चमत्कारांचे साक्षीदार स्वतः देवासमोर उघडा. तो तुमच्या जीवनाच्या प्रत्येक भागात चमत्कार घडवून आणेल आणि तो तुमच्यासाठी विलक्षण गोष्टी करेल. जर देवाने तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण कराव्यात असे जर का तुला वाटत असेल तर किमान पुढची सहा मिनिटे हे ऐकत राहा. नशिबात नाही तेही मिळेल असे समर्थ म्हणतात. जेव्हा तुम्हाला सर्वात जास्त गरज असेल तेव्हा तो तुमच्या मदतीला येईल. तुम्ही एका चमत्काराच्या पुढे आहात जे तुमचे जीवन बदलेल आणि तुम्हाला आश्चर्यकारकपणे आनंदी करेल. देवाचे सामर्थ्य फक्त पैशांवर नाही तर तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक भागात स्पर्श करू शकतो. जसे तुमचे आरोग्य आणि नातेसंबंध, तो तुमच्यासाठी नेहमीच असतो. तुम्हाला आनंदी ठेवण्यासाठी आणि तुम्ही दुःखी असताना तुम्हाला सांत्वन देण्यासाठी तो मार्ग काढत असतो. लक्षात ठेवा, देव नेहमी तुमच्या पाठीशी असतो. तुमचा देखील तुमच्या परमेश्वरावर विश्वास असेल तर तू माझा सांगाती असे टाईप करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. भाग्यवंत व्हाल. देव म्हणतो, बाळा ऐकून तर घे, तू मला दररोज स्पष्टपणे नाकारत आहेस, तरीही मी नेहमी तुझ्याकडे पाहतो. जर तुम्ही मला आता विसरला तर मी तुमच्या समस्येत तुम्हाला मदत करू शकत नाही. या क्षणी तुम्ही कितीही कठीण प्रसंगांना तोंड देत आहात तरीही देव सर्वोच्च राहतो. विश्वास ठेव, तुझी कोणतीच इच्छा अपुरी राहणार नाही. तू या जगात हरवलेला नाहीस. असे अनेक लोक आहेत जे तुमची मनापासून काळजी घेतात. बाळा, तू खूप दुःख सहन केलं आहेस आणि करतही आहेस. तुला त्रास देणाऱ्या गोष्टींपासून मुक्त होण्याची हीच वेळ आहे, हीच योग्य वेळ आहे. आपण इतके दिवस सहन करत असलेल्या वेदना आणि दुःख सोडून वेळ आली आहे. तुम्ही काय गमावलं आहे किंवा भविष्यात काय होणार आहे यापेक्षा भूतकाळात देव तुमच्याशी कसा विश्वासू होता आणि भविष्यात तो कसा विश्वासू राहील याची जाणीव तुला येत्या तीन मिनिटात होईल. बाळा, मी तुझा देव आहे आणि मीच तुला निवडले आहे. माझी सेवा करण्यासाठी नियुक्त केला आहे. तुझ्या अंधारातून बाहेर येण्यासाठी तुला माझ्या प्रकाशाने बोलावले आहे. मी तुझ्यासमोर एक उघडे दार ठेवले आहे जे कोणीही बंद करू शकत नाही. समर्थ सांगतात, तुझे हृदय किती घायाळ, तुटलेले, दुखावलेले आहे याची मला जाणीव आहे. जरी ते हताश वाटत असले तरीही मी तुला आश्वासन द्यायला इथे आलो आहे की अजूनही आशा आहे, एक उपाय अस्तित्वात आहे. शेवटपर्यंत हा पवित्र संदेश ऐकत राहा.
जी अपेक्षा तू सोडली होतीस त्याच्या पलीकडे तुला सर्व काही देव देणार आहे. देव म्हणतो, मी या जीवनात तुम्हाला मदत करण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी येथे आलो आहे. तू माझ्याद्वारे निर्माण केलेला आहेस. अशा प्रकारे तुझ्या हृदयात काय आहे हे मीच जाणतो. मी तुला वचन देतो की तुला मदत करण्यासाठी मी नेहमीच तुझ्यासाठी असेल. जरी तुला माझे मार्ग नेहमी समजत नसले तरीही मला माहीत आहे. कधी कधी अशी वेळ येते जेव्हा असं वाटतं की तुझ्याकडे लक्ष देत नाही. हो, देव तुझ्याकडे लक्ष देत नाही असं तुला वाटतं, पण बाळा, तू जे काही बोलतोस ते मी ऐकतो. तुझी प्रार्थना मी ऐकतो. तू जे काही करतोस ते मला दिसत आहे. म्हणूनच कृपया ते जाणून घ्या. तुमचा देखील तुमच्या परमेश्वरावर विश्वास असेल तर जय सद्गुरू टाईप करा आणि आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल सबस्क्राईब करा. तुम्ही खूप काही अनुभवले असेल. तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटले असेल की तुम्हाला आनंद मिळणे इतके अवघड आहे. तथापि देव तुम्हाला सांगत आहे की ते सर्व अनुभव आता आवश्यक होते, कारण त्यांनी आता तुम्ही कोण आहात याच्या विकासात योगदान दिले आहे. हे दिवस जेव्हा तुम्हाला हे समजेल की या जगात सर्व काही कारणास्तव घडते, जरी त्यावेळी आपल्याला जे हवे होते ते मिळाले नसले तरीही आपण आध्यात्मिक परिपक्वतेच्या नवीन उंचीवर पोहोचू शकाल. म्हणून त्याबद्दल प्रार्थना करा. अलीकडे तुम्हाला काही त्रास देत असेल किंवा तुम्ही नाखुश असाल तरी तुम्ही ते कसे हाताळावे अशी देवाला प्रार्थना करून विचार करा, कारण तो आपल्यावर प्रेम करतो आणि आपल्यासाठी जे काही चांगलं आहे तो ते नक्कीच देणार आहे. समर्थ सांगतात, मला तुझे भयंकर दुःख आणि चिंताग्रस्त भावनांची जाणीव आहे. तुम्हाला काय करावे किंवा समर्थनासाठी कुठे जावावे हे माहीत नाही. गोष्टी कशा प्रकारे काय चालल्या आहेत हे तुम्ही विचारत आहात. सुरक्षित आणि आरामशीर वाटण्याऐवजी तुम्ही घाबरत आहात आणि काळजीत आहात. पण माझ्याबरोबर मनापासून नातं तर निर्माण करून बघा. मी तुझ्यासोबतच आहे, तुझ्यासोबत तिथेच राहीन. जर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवत असाल तर मी तुम्हाला अश्रूंच्या या खोऱ्यातून आणि सुरक्षिततेच्या ठिकाणी मार्गदर्शन करेल. मी तुला मिठी मारण्यासाठी माझे हात विस्तृत करतो. तुम्हाला फक्त माझ्या मिठीत प्रवेश करायचा आहे आणि माझ्या मिठीत सुरक्षित बसायचं आहे. मी दररोज घडणाऱ्या छोट्या छोट्या चमत्कारांमध्ये, प्रिय व्यक्तींच्या हस्यात आणि तुझ्या चेहऱ्यावर हसणाऱ्या मंद वाऱ्यामध्येच आहे. तुमचा विश्वास असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि जो भक्त संकटात आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही दुःखाच्या वेळी त्यांना देवाचा पवित्र संदेश भेटेल आणि देव तुमचं भलं करेल. देवाला घाबरला नाहीत तरी सुद्धा चालेल, पण तुमच्या कर्माला घाबरून राहा.
कारण श्राप किंवा आशीर्वाद, शिव्या किंवा ओव्या, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी जे काही तुम्ही एखाद्याला देता तेच तुमच्याकडे परत येत असते. हा परमचैतन्य शक्तीचा किंवा निसर्गाचा असा नियम आहे आणि याला मी स्वतः सुद्धा काही करू शकत नाही. त्यामुळे तू फक्त तुझ्या कर्मावर लक्ष केंद्रित कर, बाकी सर्व पाहायला मी येथे आहे, तुझ्या समोर येऊन जातो. तू जेव्हा जेव्हा आम्हाला ओळखायला चुकतोस, मी तुला मुक्या प्राण्यांमध्ये, कधी उपाशीपोटी गरिबांच्या तर कधी अडचणीमध्ये सापडलेल्या जीवाच्या रूपात तुला भेटत असतो आणि तू मला मूर्तीमध्ये शोधत राहतोस. मी सर्वत्र आहे, मी चराचरात व्यापून आहे, मी वारा आहे, मी पाणी आहे, आकाशही मीच आहे, पक्षाच्या कंठातूनही निघालेले शिळही मीच आहे, गाणगापुरात मीच आहे, ध्रुवावर, कैलासावर आणि गरुडावरही मीच आहे. मी कोठेही गेलेलो नाही, मी सदैव तुझ्या सोबत आहे. अनेक जन्मातील पापांचा जेव्हा क्षय होऊन पुण्यकर्मफळ प्रारंभ झाल्याशिवाय सद्गुरु भक्ती उदित होत नाही. कुठल्याही काळात भक्ताला सद्गुरु भक्ती पुनरूप सिद्धी प्रा पूर्णरूप सिद्धी प्राप्त होतात. त्याला साक्षात श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन, स्पर्श, त्यांच्याशी संभाषण अशा गोष्टींचा दुर्लभ योगाचा भाग्योदय होतो. काही वेळा नियती तुम्हाला मुद्दामून अनपेक्षित संकट देते, ते फक्त तुमचं कोण आणि परकं कोण हे तुम्हाला दाखवून देण्यासाठी. माणसाला एखादी गोष्ट करायची असेल तर त्याला मार्ग सापडतो आणि करायची नसेल तर कारणे सापडतात. तुमची खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणालाही दैवत्व येते. निश्चिंत राहा, बाकी मी पाहीन. तू पुढे चाल, मागे मी राहीन. तू कुठेही जा, तिथे मी दर्शन देईन. एवढंच नाही तर तुझ्यासाठी अशक्यही शक्य मीच करेन आणि नक्की करेन. चांगल्या माणसांना चांगल्या गोष्टी जरा उशिरानेच मिळतात. तू फक्त संयम ठेव, तुझी वेळ सुद्धा लवकरच येणार आहे. एका नास्तिकालाही आस्तिक करू शकणारी अद्भुत शक्ती म्हणजेच सद्गुरू समर्थ माऊली. जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टींनी होते आणि जर नशीब काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टींनी होते. आपण सर्वजण वर्षानुवर्षे ऐकत आलो आहोत की कठीण प्रसंगात देव नेहमीच आपल्या पाठीशी उभा असतो, कारण अशा वेळी मनातून आवाज येतो की सर्व काही ठीक होईल. परिस्थिती कितीही कठीण असली तरी माणसाने नेहमी धीर धरला पाहिजे. जन्म दिला आम्हासी, तू जन्म दिला आम्हासी, दिला तुझा आधार, श्वास चाले तुझ्या कृपेने, थोर तुझे उपकार. सर्व काही दिले तू तरी मागतो तुझपाशी, जन्मोजन्मी द्यावी थारा दत्ता तुझ्या चरणापाशी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा काही अपघात नाही, तर तो दैवी शक्तीने तुझ्या समोर पाठवलेला आहे. जर आज हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकला तर तुमचे पुढील शंभर वर्षे सुखाने जातील. म्हणून हा संदेश न वगळता शेवटपर्यंत शांत मनाने ऐका. जेव्हा तुमच्या आईवडिलांनी तुमच्यावर प्रेम केले आणि तुम्ही त्यांच्यावर प्रेम केले, जेव्हा जेव्हा तुमचे मन अस्वस्थ असेल तेव्हा दीर्घ श्वास घ्या. आपली सर्व संकटे, त्रास परमेश्वराचे नाम घेत त्याला अर्पण करा. तो तुमच्या सर्व समस्यांवर उपाय शोधतो. देवावर विश्वास ठेवा, कारण देव नेहमी माणसाच्या पाठीशी उभा असतो. जेव्हा पहिल्यांदा कोणी तुमच्या आयुष्यात आले, मग ते पती पत्नी, मित्र, मुलगा मुलगी कोणत्याही रूपात आले, किंवा जेव्हा तुम्ही काही यश मिळवले किंवा जेव्हा तुम्हाला काही मिळाले, तुम्हाला हवे होते ते मिळाले, तेव्हा तुम्ही या जगाला वाईट म्हणले का? तेव्हा हे जग तुम्हाला किती सुंदर वाटत होते. तो क्षण लक्षात ठेवा जेव्हा तुम्ही या जगात प्रेम, आनंद आणि शांती अनुभवली होती. परंतु आज कदाचित तुम्हाला जगाबद्दल वाईट वाटेल, कारण सर्व काही एक भ्रम आहे. तर एवढे जाणून घ्या की तुम्ही ते सुख, ती शांती, ते प्रेम बाहेर कुठल्या तरी गोष्टीत, व्यक्तीमध्ये, विचार, काम, स्थळ इत्यादीमध्ये शोधत आहात आणि म्हणूनच ते हरवलं आहे. जेव्हा तुम्ही तो आनंद स्वतःमध्ये शोधाल तेव्हा ते कोणीही तुमच्यापासून हिरावून घेऊ शकत नाही किंवा तुमच्यापासून काढून घेऊ शकणार नाही. तुमचं जग तुम्हीच आहात. तुम्ही स्वतःच्या मनात जगता, स्वतःच्या मनात भ्रम निर्माण करता, त्यामुळे तुम्हाला दुःख होते. ज्ञानी माणसाला दुःख येते, पण शहाणा माणूस दुःखी होत नाही. याचा अर्थ ज्ञानी माणसाला सुख मिळतं असं नाही, तर शहाण्याला सुख मिळतं पण शहाण्याला आनंद मिळत नाही. कोणत्या अर्थाने माणूस आनंदी नाही? तो या अर्थाने आनंदी नाही की जो कोणी येतो त्याच्याशी तो स्वतःची ओळख करून देत नाही. आनंद आला की तो म्हणतो ठीक आहे, आनंदही निघून जाईल. वेदना येतात तेव्हा तो म्हणतो ठीक आहे, दुःख आले तेही निघून जाईल. आणि मी दत्त ज्याच्याकडे सुख आणि दुःख येतात त्या दोघांपासून वेगळा आहे. असा वेगळेपणा, असा भेद तो कधीही सोडत नाही आणि त्याच्या वेगळेपणाचा अनुभव गमावत नाही. असा अलिप्त माणूस दत्तप्रभू म्हणतात. तो जीवनाच्या सर्व बंधनातून, जीवनाच्या सर्व तुरुंगातून मुक्त आहे. तुमचा विश्वास असल्यास आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय सद्गुरू टाईप करा. भाग्यवंत व्हाल.
आयुष्य आपणास तेव्हा कठीण वाटू लागते जेव्हा आपण स्वतःमध्ये बदल न करता परिस्थितीमध्ये बदल करायचा प्रयत्न करू लागतो. पण परिस्थितीसोबत स्वतःमध्ये बदल करणे खूप महत्त्वाचे आहे. कर्म हे धर्मापेक्षा अधिक महत्त्वाचे आहे, कारण धर्म केल्यावर आपण देवाकडून विविध गोष्टी मागत असतो, त्याची अपेक्षा करत असतो. पण कर्म केल्यावर देव स्वतः आपल्याला त्या गोष्टी न मागता देत असतो. म्हणून देवाकडे न मागता कर्म केले पाहिजे. कुठलीही अपेक्षा न ठेवता जो व्यक्ती आपले कर्म आणि कर्तव्याचे पालन करत नाही, स्वतः देव देखील त्याची मदत करत नाही, त्याचा आदर करत नाही, मग त्याची इच्छा कशी पूर्ण होणार? वेळ कधीच थांबत नाही. आज वाईट दिवस चालू आहेत तर लवकरच चांगले दिवस देखील येणार असतात. फक्त आपण आपले कर्म करत राहायला हवे, कारण एवढीच एक गोष्ट आपल्या हातात असते. कोणालाही काही देताना कधीही अहंकार करू नये, तसेच उपकाराची भाषा देखील करू नये. काय सांगता येतं त्या व्यक्तीचं मागच्या जन्माचं ऋण तुम्ही या जन्मात फेडत असाल. धर्म आपल्याला जीवनाचा रस्ता दाखवतो, पण कर्म हेच आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोहोचवत असतो. आपले कर्म हीच आपली खरी ओळख आहे, वेगळेपण निर्माण करत असतो. नाहीतर इथे या जगामध्ये एक नाव असलेली लाखो व्यक्ती आहेत. जर ध्येय प्राप्त करत असताना जर आपला पराभव झाला तर आपले ध्येय कधीही बदलू नका. ते प्राप्त करण्याची आपली पद्धत बदला, रणनीती बदला. जो सदैव शंका घेत असतो त्याला तिन्ही लोकात कुठलीही प्राप्ती होत नाही. तुमचं जीवन तर ना भूतकाळात आहे ना भविष्यात आहे, जीवन तर वर्तमानात चालू आहे, म्हणून ते आनंदाने जगा. क्रोध हा माणसाची बुद्धी भ्रष्ट करतो आणि बुद्धी भ्रष्ट झाली की आपण स्वतःचे नुकसान स्वतः करून घेत असतो. मानवाच्या विनाशाची काही प्रमुख कारणे आहेत. प्रथम काम, क्रोध, लोभ, निद्रा आणि आळस या गोष्टी जेवढ्या स्वतःपासून लांब ठेवता येतील तेवढ्या प्रमाणात लांब ठेवा. आपण कमावलेलं नाव, ऐश्वर्य, धन, प्रतिष्ठा हे सर्व अहंकारामुळे गमावण्याची वेळ येत असते. ज्यांना तुमची कुठलीही पर्वा नाही अशा व्यक्तीमागे विनाकारण धावण्यापेक्षा जीवनात एकटे चालायला शिका. जेव्हा एखादी समस्या जन्माला येते तेव्हा त्याच्यासोबत त्याचे निराकरण उत्तरही त्याच्यासोबतच जन्माला येत असते. त्यामुळे कुठल्या गोष्टींची चिंता करू नका. तुमचे उत्तर तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमचे स्वप्न, तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. धीर धरा, योग्य वेळ आली की तुम्हाला जे पाहिजे ते सर्व काही मिळेल.
समर्थ म्हणतात की बाळा, मी सगळीकडे आहे, मी कणाकणात व्यापून आहे, मीच पवन आहे, मीच जल आहे, गगनही मीच आहे, अक्कलकोटमध्येही मीच आहे, दोन्ही ध्रुवांवर कैलास पर्वतावर मीच आहे. मी कुठेही गेलेलो नाही आणि जाणारही नाही, कारण मी सदैव तुझ्या सोबत आहे. तुमचा समर्थांच्या या वाक्यावर विश्वास असेल तर होय समर्थ माऊली, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा. समर्थांचा आधार असला की आयुष्यात कोणत्याही संकटाला सामोरे जाण्याचे बळ मिळते आणि आशीर्वाद असला की कोणत्याही कार्यात विजय हा आपलाच होतो असा अनुभव येतो. फक्त त्यासाठी आपण समर्थांची निस्वार्थ आणि निष्ठेने भक्ती करायला हवी. आपल्या भक्तीमध्ये कुठलीही मोहमाया नसावी. मग पहा, समर्थ तुम्हाला असे काही देतील की ज्याची तुम्ही कधी अपेक्षाही केली नाही. परमेश्वर तुला सांगतोय, तुम्ही प्रार्थनेत जे काही मागाल ते तुम्हाला मिळाले आहे असा विश्वास ठेवा आणि ते तुमचेच असेल. परमेश्वर म्हणत आहेत, मी तुझी प्रार्थना ऐकली आहे, तुझे अश्रू पाहिले आहेत आणि आता तुला हवं ते सर्व काही मिळेल. देव घोषित करतो की देव तुमच्या दुःखाचे आनंदात रूपांतर करणार आहे. होय, हे देवाचे वचन आहे. शेवटपर्यंत ऐकत राहा. तो दार उघडेल आणि खास तुमच्यासाठी संधी निर्माण करेल. कोणत्याही डोळ्याने पाहिले नाही, कानाने ऐकले नाही आणि कोणत्याही मनाने कल्पना केली नाही की देवाने तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी काय तयार केले आहे. तुम्ही ती नोकरी सुरक्षित कराल, ती पदोन्नती मिळवाल, त्या संधीचा फायदा घ्याल, त्या कर्जातून सुटका कराल आणि त्या विषारी परिस्थितीतून मुक्तही व्हाल. काहीही नसताना देव तुमच्यासाठी मार्ग मोकळा करेल. देवावर विश्वास ठेवा. देव तुमचा विश्वासघात कधीही करणार नाही, कारण देव तुमच्यावर प्रचंड प्रेम करतो. देव म्हणतो, मी फक्त पोकळ आश्वासने देत नाही, मी सांगतो ते करतो. बाळा, मी शिक्षा देणारा देव नसून तुझ्यावर प्रचंड प्रेम करणारा देव आहे. पुढील सात मिनिटात तुझे आयुष्य या रात्रीत पूर्णपणे बदलू शकते. तुम्ही हा व्हिडिओ वगळण्याचा प्रयत्न केल्यास तुम्ही माझ्याकडून काही महत्त्वाचे आशीर्वाद गमवाल. हा तुझ्यासमोर आलेला व्हिडिओ नाही, तर तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण करण्याची आणि कठीण काळ नष्ट करण्याची शक्ती यामध्ये आहे. भूतकाळातील तुम्हाला रडवणारी प्रत्येक वाईट गोष्ट निघून जाईल. तुझ्यासाठी तुझ्या शत्रूंनी रचलेली वाईट योजना थांबवण्यासाठी मी माझ्या देवदूतांना तुमच्याकडे पाठवत आहे. या लढ्यात तुम्ही एकटे नाही आहात. मी तुम्हाला मिळवले आहे. मी तुला सुरक्षित ठेवीन. मी तुम्हाला भरपूर आरोग्य, संपत्ती, यश देऊ इच्छितो, जेणेकरून तुम्ही इतरांना मदत करू शकाल.
बाळा, मी फसवणारा देव नसून मी भरपूर देणारा देव आहे. तुम्ही तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक भागात चांगले काम करावे अशी माझी इच्छा आहे. तुम्हाला अपेक्षित आर्थिक आशीर्वाद मिळतील. माझ्या वचनांवर विश्वास ठेवा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात चमत्कार दिसतील. तुलाही चमत्काराची आवश्यकता असल्यास या शक्तिशाली संदेशांना लाईक करा. देव म्हणतो, मी सर्व काही घडवणारा देव आहे. मी सुरुवात आहे आणि शेवटही मीच आहे. सर्व चांगल्या कल्पना आणि शहाणपणा जिथून येतो तिथे मी आहे. तुझ्यासाठी माझ्या योजना चांगल्या आहेत. ते तुम्हाला चांगले करतील आणि तुम्हाला दुखापत होणार नाही. समर्थ म्हणतात, मी बरे करणारा, दुरुस्त करणारा आणि प्रत्येक संकटातून वाचवणारा देव आहे. शेवटपर्यंत एकत्र राहा. मी थकलेल्यांना शक्ती देतो, दुःखितांना आशा देतो. जर तुम्हाला त्रास होत असेल तर तुमच्या शरीरात, हृदयात, आत्म्यात तुम्ही मला ठेवले असेल तर मी तुम्हाला नक्कीच मदत करू शकतो. मी प्रत्येक दुखापत दूर करू शकतो, प्रत्येक तुटलेले हृदय सुधारू शकतो. फक्त मला मदतीसाठी विचारा, माझे नामस्मरण करा आणि तुम्ही तयार आहात का? तयार असाल तर होय, मी देवाचे नामस्मरण करत राहीन असे टाईप करा. देव म्हणतो, या आठवड्यात तुमचे आरोग्य, नोकरी, व्यवसाय, नातेसंबंध, पैसा या सर्व गोष्टी चांगल्या होतील. देव तुम्हाला एक चमत्कार देईल ज्यामुळे तुमच्या सर्व चिंता दूर होतील. जेव्हा तुम्ही देवाचा जप करत असता तेव्हा तुम्हाला माहीत नसतानाही चिंता हळूहळू कमी होत असतात. जय जय रघुवीर समर्थ.